नाही आणि अंतकाळामध्येही दुःखच आहे असं तुकोबाराय सांगतात बरं. म्हणजे आणि म्हणून तुकोबाराय सांगतात आणि सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आणि तो देव आपला सहा करून घ्या. म्हणून तुकोबाराय सांगतात की अरे बाबा, जीवनाला आल्याच्या नंतर त्या भगवंताचं नामचिंतन करावं. कारण की का त्या भगवंताचं नामचिंतन केलं ना तर आमच्या पदरामध्ये पुण्याची प्राप्ती होत असते. तर आमच्या जीवनामध्ये पुण्य प्राप्त करून घेण्यासाठी काय करावं लागेल लागलं तर माऊली हरिपाठा सांगतात, हरे मुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. तर त्या हरीचं नामचिंतन केलं, त्या देवाचं नामचिंतन केलं तर आमच्या जीवनामध्ये आम्हाला पुण्याची प्राप्ती होत असते असं ज्ञानोबाराय सुद्धा हरिपाठामध्ये सांगतात. म्हणून आम्ही आमच्या संसाराला कीर्तनाचे दोन तास तरी बाजूला ठेवून त्या भगवंताचं नामचिंतन करतोय, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करते. आणि ते चला त्या भगवंताचं नामचिंतन करू. सर्वांनी हात वरती करा. पटकन. मी जरी आता नाही बघितलं, मला नाही दिसलं तरी गणपती बाप्पा सगळं बघताय बरं. म्हणून सगळ्यांनी प्रामाणिकपणे हात वरती करा आणि भगवंताचं नामचिंतन करा.
विठोबा.
कुमारी.